Rashtrawadi Congress Ajit Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेंना लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शन हा जागतिक भारतभूषण पुरस्कार मिळाल्याने रायगड जिल्हा पक्षाच्या वतीने भव्य सत्कार सोहळा कर्जत येथे उद्या होत आहे. या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका आणि बॅनरवर प्रदेश सरचिटणीस तसेच मतदारसंघातील प्रमुख नेते दत्ताजीराव मसूरकर यांचे नाव व फोटो नसल्याने मसूरकरांना घारे डावलतात का अशा चर्चांना तोंड फुटले आहे. दत्ताजीराव मसूरकर हे राष्ट्रवादी पक्ष स्थापनेपासून पक्षाचे सदस्य आहेत. शरद पवार आणि अजित पवार यांचे निकटचे सहकारी म्हणून ओळख आहे. पक्षाच्या तिकिटावरच खोपोलीचे नगराध्यक्षपद त्यांनी भूषवले आहे. रायगड जिल्हाध्यक्ष ते प्रदेश सरचिटणीस पदावर काम केले आहे. राष्ट्रवादी पक्षाचे विभाजन झाल्यानंतर मसूरकरांनी अजित पवार पक्षात थांबणं पसंत केले. दत्ताजीराव मसूरकर हे खोपोलीच्या राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ओळखले जातात. अनेक वर्ष खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा राखण्यात मसूरकरांचा सिंहाचा वाटा आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांना उमेदवारी दिली नसल्यामुळे सर्वांनी सामूहिक राजीनामे दिले. यामध्ये मसूरकरांचाही सहभाग होता. ज्यावेळी घारे यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती त्यावेळी मसूरकर प्रचारात पुढे होते. घारेंना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान त्यांनी केले होते. तरीही घारेंना खोपोली शहरातून मते कमी पडल्याने त्यांचा निसटता प्रवास झाला. या पराभवाचा खापर मसूरकरांवर फोडले गेले. विविध सभांमध्येही अनेक नेत्यांनी बोलवून दाखवले आहे. दत्ताजीराव मसूरकर राष्ट्रवादी पक्षातील पहिल्या फळीतील नेते आहेत. तटकरेंच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या नियोजनाची बैठक वावोशी येथे झाली होती. त्या निमंत्रण पत्रिकेवर सुद्धा मसूरकरांचं नावच नव्हतं. तटकरेंच्या सत्कार समारंभाला पक्षाचे दिग्गज प्रमुख नेते येणार असतानाच निमंत्रण पत्रिका आणि बॅनरवर दत्ताजीराव मसूरकरांचं नाव नसल्याने मसूरकर समर्थकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. Bureau report, news forty six, Khopoli.